तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
आमदार लखन जारकीहोळी यांच्याकडून मारुती मंदिरासाठी पाच लाखाचा निधी. निपाणी येथील साखरवाडीतील मारुती मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी आमदार लखन जारकीहोळी यांनी पाच लाखाचा निधी मंजूर केल्याची माहिती निपाणी ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष राजेश कदम यांनी दिली. यावेळी चिकोडी जिल्हा काँग्रेसचे उपाध्यक्ष रोहन साळवे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. राजेश कदम म्हणाले, साखरवाडीतील मारुती मंदिराच्या जीर्णोद्धाराचं काम अंतिम टप्प्यात आलं आहे. त्यासाठी निधीची कमतरता असल्याने आमदार लखन जारकीहोळी यांच्याकडे निधीसाठी प्रस्ताव दिला होता. त्यानुसार त्यांनी मंजूर निधीचे पत्र दिलं आहे. यावेळी अण्णासाहेब तांदळे रामपूर, प्रकाश पाटील, माजी नगरसेवक दीपक सावंत, भालचंद्र पारळे, रघुनाथ नायकवडी, किरण पाटोळे, रामचंद्र निकम, बाळासाहेब कमते यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.